हॉटेल भाग्यश्री, वार रविवार, लय दिवस झालं, लोकाला वाटले की इजलय. आहा, हॉटेल भाग्यश्री कवा इजणार नाही, पेटलेली राहणार म्हणजे पेटलेलीच राहणार, कारण क्वालिटी आणि क्वांटिटीचा बादशाह म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचा आहे. आज वार रविवार आहे, डायरेक्ट सकाळ 12 घेतले. किती? डायरेक्ट सकाळ 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि सकाळ 2, पूर्ण 12 घेतले, 12 सकाळ. दुपारनं किती आहेत भाई?
दुपारनं 8 आहे ती, सकाळी 12 घेतली ते.
आज डायरेक्ट 30-40चाच बेत आहे हॉटेल भाग्यश्रीला. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर बघा हॉटेल भाग्यश्रीला जायचं. प्युअर ताज्या बोकडाचं मटण म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच आहे. असं दावा लागतंय, बोलून जमत ना. ब्रँड म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीचं आहे. क्वालिटी आणि क्वांटिटीचा राजा म्हणलं की हॉटेल भाग्यश्री. स्पेशल डवारा, ओरिजिनल डवारा म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीचा आहे. डवाऱ्याचा बाप एकच, हॉटेल भाग्यश्री. धाराशिव जिल्ह्यात टॉपचा विषय म्हणलं की हॉटेल भाग्यश्रीचा आहे, कारण की डवाऱ्याचा ट्रेनच आणणारा माणूस मी आहे धाराशिव जिल्ह्यात. आणि धाराशिवचं नाव टॉपला नेणार म्हणजे नेणार, फक्त हॉटेल भाग्यश्री. नाद करतो का, जेवायच लागतो हॉटेल भाग्यश्री.